पुण्याचे माजी खासदार आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुरेश कलमाडी यांचे निधन. वरिष्ठ काँग्रेस नेते आणि माजी केंद्रीय मंत्री सुरेश कलमाडी यांचे आज 6 जानेवारी 2026 रोजी प्रदीर्घ आजारानंतर पुण्यातील रुग्णालयात निधन झाले. ते 81 वर्षाचे होते. आज पहाटे उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. कलमाडी हे दीर्घकाळ आजाराच्या झुंजीत होते. ते पुणेमधील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात उपचार घेत होते. त्यांच्या निधनाने पुणे शहर, काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रीय राजकारणात शोककळा पसरली आहे. अंतिम दर्शनासाठी त्यांचे पार्थिव कलमाडी हाऊस या त्यांच्या घरी ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर 3:30 वाजता त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. सुरेश कलमाडी हे राजकारणात येण्यापूर्वी त्यांनी भारतीय वायुसेना, इंडियन फोर्समध्ये पायलट म्हणून काम केले होते. त्यांनी राज्यसभा आणि लोकसभेचे अनेकदा खासदारपदही भूषवले. त्यांनी भारतीय ऑलिम्पिक स्पर्धेचे अध्यक्षपदही भूषवले होते. कॉमनवेल्थ घोटाळा बाहेर पडल्यानंतर त्यांच्या राजकीय कारकिर्दीला उतरती कळा लागली. आज त्यांच्या जाण्याने काँग्रेस पक्ष तसेच राजकारणाचे मोठी हानी झालेली आहे.